नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण सध्या आलेलो विसापूर या गावामध्ये, तालुका तासगाव, जिल्हा सांगली आणि निलेश माळी यांची ही बाग आहे आणि त्यांनी ऋषी ॲग्रोचे दर्जेदार आपले उत्पादन वापरलेले आहेत आणि त्यांना आलेला अनुभव आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार, मी निलेश सुरेश माळे आणि हे माझे बागायतदार बंधू विजय शिवणकर, सतीश माने, विशाल माने, मल्लाप्पा माळे, श्रीधर माने. मी गेली 2 वर्षे आपल्या ऋषी ॲग्रोचे प्रोडक्ट्स वापरत आहे. त्यामध्ये एप्रिल छाटणीला गर्भधारणेसाठी सिल्फ्रूटने चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. त्यानंतर ऑक्टोबर छाटणीला आपले स्टिकरपासून ते पूर्ण प्रोडक्ट आपण वापरले आहे. त्यामध्ये तेज पूर्ण सीझनभर तेजने उत्तम प्रकारे काम केले आहे आणि धावण्याचा प्रादुर्भाव दिसून आलेला नाही. आपण सिल्फ्रूट वापरल्यामुळे आपला प्लॉट गोळीघाडावर अजिबात गेलेला नाही. त्यानंतर तेजमुळे अजिबात प्लॉटवर धावण्याचा प्रादुर्भाव दिसून आलेला नाही. आपल्या इतर मार्केटच्या प्रोडक्टनुसार आपले तेज स्वस्तात मस्त काम करत आहे. त्यानंतर आपण ऑक्टोबर छाटणीला ज्या वेळेला पाऊस चालू होता, त्या पावसामध्ये आपला प्लॉट होता, त्यावेळेला गळकूच होऊ नये म्हणून आपण संजय आणि पणजीचा वापर केला. त्यामुळे प्लॉटमध्ये गळकूच दिसून आलेली नाही. त्यानंतर आपण फ्लॉवरिंगमध्ये मायक्रो फ्लॉवरिंगचा वापर केला, त्यामुळे एकसारखे फ्लॉवरिंग निसटून आलेले दिसून आले आणि त्या त्या प्रोडक्टने पण उत्तम प्रकारे कामगिरी केली. त्यानंतर ते आपण खतांचा पण वापर केला. त्यामध्ये अपटेक असेल, अपटेक दिल्यामुळे खतांचा अपटेशन लवकर झालं, झाडे ट्रेसमध्ये गेलेली नाहीत. त्यामुळे झाडाच्या पानांवर काळोखी बऱ्यापैकी दिसून आली. त्यानंतर आपण लांबीसाठी सील लॉंगरचा वापर केला. सील लॉंगरचा वापर केल्यामुळे इतर प्रोडक्ट्सपेक्षा चांगली लांबी दिसून आली. कमी खर्चामध्ये इतर प्रोडक्ट्सपेक्षा आपल्या सील लॉंगरचे रिझल्ट दिसून आले. त्यानंतर आपण सील शक्तीचा वापर केला. सील शक्तीमुळे फुगवण आणि लांबी याचा पण बऱ्यापैकी आपल्याला रिझल्ट दिसून आला. त्यानंतर आपण सील मोवरचा वापर केला. सील मोवरमध्ये एकसारखी फुगवण आपल्याला त्यामध्ये दिसून आली. त्यानंतर आपण शेवटच्या टप्प्यामध्ये लस्टरचा वापर करून घडांवर एकसारखे लस्टर आणण्याचं काम केलं. अशा प्रकारे आपले प्रोडक्ट्स एकदम कमी किमतीमध्ये, कमी बजेटमध्ये चांगले उत्पादन काढू शकतात. हे आपलं सर्व प्रोडक्टचा वापर करून, त्याचबरोबर आपल्याला आपले आदरणीय नानांनी म्हणजे कोणतीही अडचण असू दे, त्यामध्ये अडचणीत आपल्याला साथ देऊन प्लॉट कोणत्या अडचणीत आहे, कोणत्या स्टेजला आहे हे सांगून, तिथे कोणतं औषध काम करेल हे सांगून आपल्याला उत्तम प्रकारची मदत केलेली नानाने आहे.
तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही सांगितला की बाबा ना आपले ऋषी ॲग्रोचे जे काही प्रोडक्ट असतील तुम्ही वापरल्यामुळे तुमची बाग एवढी चांगली आता दिसायला लागली, बागावर काळोखी पण दिसत्या आणि मालावर पण लस्टर पण खूप चांगला आहे. मग आता किती वर्ष झालं बाग करता तुम्ही काय?
आपण गेले म्हणजे माझे वडील गेले 10 ते 15 वर्ष झालं द्राक्षबाग करत आहेत. त्यामध्ये आपण हे नानांचे प्रोडक्ट गेले 2 वर्षापासून आपण वापरत आहोत. उत्तम प्रकारे याचे रिझल्ट आपल्याला गेले 2 वर्षापासून दिसत आहेत. मग मी द्राक्ष बागायतदारांना हे सांगू इच्छितो की इतर बाजारातील प्रोडक्ट्स इतके महाग वापरण्यापेक्षा आपले ऋषी ॲग्रोचे प्रोडक्ट्स एकदा वापरून बघावे, त्याचा रिझल्ट घ्यावा. स्वस्तात मस्त बजेटमध्ये आपली बाग होऊन जाईल आणि माल पण उत्तम प्रकारे तयार होईल.
तुम्ही जे मागाशी म्हणत होता की ज्यावेळेस फ्लॉवरिंगमध्ये बाग होती तुमची त्यावेळेस पाऊस पण तुमच्या भागात पडत होता.
हो, भरपूर होता.
मग तुम्ही उपाययोजना कशा त्या पद्धतीने काय केल्या काय?
त्यामध्ये उपाययोजना करण्यात आम्ही नानांचा पूर्णपणे सल्ला घेतला.
अच्छा.
ज्या प्रकारे नाना सांगतील त्या प्रकारे आपण काम करत गेलो.
हां,
त्यामुळे आपल्याला गळकूज कुठे जाणवली नाही. पूर्ण प्लॉट आपला सेट झाला, काय अडचण आली नाही.
सेट झाला. म्हणजे तुम्ही संजीव फंजनीचा वापर केल्यामुळं प्लॉट तुमचा वाचलेला आहे.
हो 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 संजी पंजीचा वापर केल्यामुळे आपला प्लॉट गळकुजीमधून पूर्णपणे वाचलेला आहे.
ही आता लांबी पण तुम्हाला चांगली मिळायला दिसते आहे. मग तुमचा प्लॉट एवढा डेव्हलप चांगला झाला आहे, काही कधी कोणी विचारलं काय तुम्हाला?
हो, बरेच शेतकरी येऊन आपला प्लॉट बघून गेले. त्यांनी आपल्याला विचारलं की प्लॉट कशामुळे एवढा सुंदर झालाय, लांबी चकाकी का प्लॉटमध्ये आलेली आहे. तर आपण त्यांना शिफारस केली की आपण गेली 2 वर्षापासून ऋषी ॲग्रोचे प्रोडक्ट्स वापरत असल्यामुळे व नानांचे मार्गदर्शन घेत असल्यामुळे आपला प्लॉट बऱ्यापैकी डेव्हलप झालेला आहे.
ओके साहेब, धन्यवाद.